नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, चांगली वेळ येण्यापूर्वी स्वामी देतात हे सहा संकेत. तर त्याआधी आपल्या चॅनलला फॉलो कर, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओवर तुम्ही छोटीशी एक कमेंट करा. तर बघूया कोणते सहा संकेत आहे ते. तर बघूया, चांगली वेळ येण्यापूर्वी स्वामी देतात हे सहा संकेत. हे सहा संकेत आणि हे संकेत जर तुम्हाला मिळाले तर तुमच्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. तिचं अखंड आगमन तुमच्या घरामध्ये होणार आहे. सगळ्यात पहिला म्हणजे सकाळी तुम्ही उठले आणि उठताच तुम्हाला घटना, त्याचबरोबर शंखनाद जर तुमच्यावर जर तुमच्या कानावर पडला तर तो देखील अतिशय शुभ संकेत मानला जातो. त्याचबरोबर जर एखाद्या पक्षाने तुमच्या घरामध्ये येऊन अचानक घरटं केलं तर समजून जायचं तुमचा भाग्योदय हा होणार हा होणार आहे. तिसरा मुख्य संकेत म्हणजे जर तुम्हाला तुम्ही काम करता बाहेर निघालेत आणि तुमच्यासमोर हंडा भरलेले पाणी घेऊन एखादी बाई आली किंवा दुधाची किटली किंवा दूध घेऊन एखादा व्यक्ती आला तर तो सुद्धा अतिशय सुशुभ संकेत मानला जातो. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये अचानक कोणाला ऊस खावासा वाटलं तर असं समजून जायचं की तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पाबरोबर माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. तर मित्रांनो, हे आहे ते सहा संकेत. चांगले चांगली वेळ येण्यापूर्वी स्वामी देतात हे सहा संकेत. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा.